तर कसं काय मंडळी, बरे आहात ना? स्वस्त आणि मस्त. तर इथं आम्ही आलोय पोरांना मॉलमध्ये खेळायला घेऊन. घराच्या शेजारीच आहे, जास्त लांब नाही. नवीन झाले म्हणून आणले. आणि त्यांच्या शाळेतून त्यांना शिवमला आणि गुंजनला वाउचर किती 100-200चा काहीतरी असा भेटलेला. पण तिथं गेलं, एक दोन ती गेम खेळले तोपर्यंत ती संपून गेला. मग परत गुंजनच्या पप्पांना अजून त्याच्यात वाउचर करून परत मी म्हणलं काय सारखं सारखं येतात का खेळायला, म्हणून आपलं टाकलं. आणि मग इथं खेळायला लागले तिघंजणी. आणि इथं आम्ही पण एक दोन गेम म्हणजे गुंजनचं पप्पा पण आणि मी पण खेळलो थोडंसं. कधी म्हणजे असं कधी कधी लहानपण माघार येतं समजतच नाही, कारण बारक्या मुलांसंग थोडंसं बारकं बनलं म्हणजे आणि छान पण वाटत होतं, कारण एकदम जास्त दिवस. हे लाडू थांब एक मिनटं. आणि गुंजन शिवम इथं गेम खेळतात आता. ही ही कसली फुटबॉल फेकायचं होतं त्या, म्हणजे फुटबॉलचीच काहीतरी अशी गेम होती. पण ती जितकं फास्ट त्याच्यात टाकलं, जितकं त्याचं म्हणजे नंबर वाढतील ना, तितकं जास्त म्हणजे वेळा मोकं भेटणार होतं खेळायला. तर जास्त वेळा खेळत होती. आणि नंतर हे थोडंसं थकले की मग गुंजनचं पप्पा पण टाकत होतं. तर मज्जा येत होती. आणि मी पण एक दोन गेम ह्याच्यात खेळली. ह्याच्यात म्हणजे दुसऱ्या खेळली आणि गुंजनचं पप्पा पण खेळलं. काय आपण कामं ही असतात त्याच्यामुळं हे असं कधी जाणं होत नाही. कधी तर असं सुट्टीला वगैरे गेलं तरच भेटतं. आणि मी तर पहिल्यांदाच गेलती असं मॉलमध्येही गेली मी, पण असं गेम वगैरे पहिल्यांदाच खेळली. मज्जा आली, पण लहानपण वापस आल्यागत वाटत होतं एकदम मस्त. आणि लहानपण कधी वापस येतं का एकदा गेलेलं. आणि जसं वय वाढेल असं मॅच्युअर आपण होत जातो वरचेवर वरचेवर. पण असं मुलांसंग आपण पण मुलं बनलं की भारी वाटत होतं. आणि ते पण खुश होत होती की बघा मम्मी पप्पा पण आमच्या संग खेळतात, आणि आम्हाला पण भारी वाटत होतं. रोज कामाच्या ह्याच्या नादात त्यांची पण शाळा ही असते, त्याच्यामुळं जास्त आपापल्या ह्याच्यात कामात असते ती. मग आणि मुलं काय एक म्हणजे खेळायला तरी खाली जातात, पण आपण काय आपल्या कामातच असतो, असं कधी तरच वेळ भेटतो. तर इथं मग नेले खेळायला, मुलं पण खुश आणि आम्ही पण खुश होतो. तर खेळतात इथं.
तर इथं सगळ्या जेवढ्या होत्या ते गेम सगळ्या खेळलो आम्ही. आम्ही म्हणजे आम्ही दोघंजणी एक दोनच खेळलो, गुंजनचा पप्पा आणि मी. आणि गुंजन, शिवमन, लाडू सगळ्या गेमा खेळत होते तिथल्या. पण शेवटना जे जत्रात ह्याच्यात मज्जा असते ते असं मॉलमध्ये कुठली मज्जा, जी जत्रात पाळणं वगैरे हे सगळं बघण्यात जी मज्जा असते ते. आणि तिथं कसं म्हणजे ही शेवटना ही किती केलं तर मोठ्या म्हणजे लोकांची कामं, म्हणजे कसं सांगू तुम्हाला, म्हणजे जे जत्रत गरीब लोक जे असतात दिवसभर उन्हात उभाही राहतात तरी पण ते किती 50, 40, 30 रुपये ह्याच्यामध्ये ते आका किती मोठं मोठं त्याच्यात राऊंड वगैरे गेम हे किती छान छान पाळणं वगैरे असं लय काय काय बघायला असतं. पिक्चरची थिएटर ही आता पण हे किती एक चार पाच गेम त्यालाच किती पैसे 1000 आणि 2000 घालवण्यापेक्षा ते आखी जत्रा पार पडून त्यातनं नटा फटायचं काय घेऊन बिऊन एवढं पैसे जात नाहीत. इतकं इथं पैसे गेलं. मज्जा आली पण शेवटना जितकी जत्रेत मजा येते तितकी तर नाही आली, पण आली. आपलं जे बिझी लाईफ आहे त्याच्यातून थोडा वेळ काढून आपलं गेलो त्याच्यामुळे वाटलं भारी. पण शेवटना जे जत्रेत मज्जा असते ते कुठंच नाही. आणि गावची जत्रा जत्राच असती, त्याची बराबरी कशासंगच करू शकत नाही. कारण ते एक असतं पाळण्यात फिरणं, एक नटाफटायला घेणं, जत्रेची वाट बघणं. आणि ते जत्रा काय सारख्या सारख्या असतात का, वर्षातनं एकदा दोनदा असतात. म्हणजे एकदा दोनदा म्हणजे प्रत्येक देवाची वेगवेगळी जत्रा. तसंच मग शेवटना जत्रा. तर इथं आता लाडूला बसवलंय घोड्यावर, त्याला सारखं असतं हे घ्यायचं. आणि इथं मी गेम खेळायला गेली पण दोन दोन वेळा घेतली, पण ही काय नाही आपलं नुसतं दाखवते ते येतं येतं पण काय येत बीत नाही. काय आता ज्यांनी जिंकलं असेल त्यांना माहित. मी तर दोनदा ट्राय केलं, परत जे दुसरी पण लोक आली ती त्यांनी पण ट्राय केलं, कोणालाच ते भाऊला आला नाही. तर मग मी पण परत सोडून दिलं. आणि मग इथं मग आम्ही दोघंजणी काय ह्याला बोलतात मला माहीत नाही, पण खेळत होतो, वाटत होतं भारी. तर इथं लागलो खेळायला आणि ह्याच्यात गुंजनचं पप्पा जिंकलं. मला काय माहीतच नाही. आणि गुंजनचं पप्पा पण पहिल्यांदा खेळतात तर मी पण पहिल्यांदाच खेळते.
आणि इथं मग गुंजनचं पप्पा जिंकलं. इथं आता लाडूला घेऊन बसले. ते मोठी गाडी होती, पडल पडल म्हणून बसलेत. आणि त्यांना आणि ह्याच्यावर दुसरे पण जेंट्स लोक ही येऊन खेळत होती. आणि मग मी पण म्हणलं लाडूला घेऊन बसा तुम्ही. तर इथं बसलेत. आणि गावाला जी मज्जा असते ती कुठंच नाही. किती पैसा घालवला, काय केलं तरी शेवटना जी जत्रेत मज्जा असते ती कुठंच नसती. तर इथं खेळते. त्यांना मला म्हणजे जाताना एवढं ते आतमध्ये गेल्यावर भारी वाटलं, पण परत जशी गेम वगैरे ही बघून खेळून असं वाटलं की हे तर जत्रत पण असतं आमच्या गावच्या, एवढं काय त्याच्यात मोठी गोष्ट नाही. हां, फक्त हे गेम असतात, पण आजकाल हे गेम पण जे गाडीच्या हे असे असतात ते पण आलेत जत्रेत, त्याच्यामुळं एवढं काय नाही. तर हे मग आता ही ज्या दिवशी मी संध्याकाळची गावी जायची होती त्या दिवशी दिवसभर आम्ही इकडं आलतो. म्हणलं थोडंसं पोरांना ही खेळायला आणि मग ह्याच्यानंतर गावाला जाणार होती भाऊबीजेला. तर इथं आता लाडू ही खेळतात. आणि इथं गुंजनचं पप्पा म्हणजे कसं आहे ना, गुंजनचं पप्पाच नाव मी पण म्हणजे एकदा आपण मोठं झालो की हे असलं खेळ हे असलं काय म्हणजे जास्त इंटरेस्ट राहत नाही त्याच्यात आपल्याला. आपले जी मागची कामं असतात तेच उरकायचं पडलेलं असतं. हे कधी तर आपलं टाईम भेटलं आणि कधी तर आपलं भारी वाटतं. रोज रोज कोण मोठी लोकं खेळायची ती ही बारक्या लेकरांना, बारक्या लेकरांचं कसं असतं ना, आपलं पण लहानपण लहानपण बेफिक्र असतं, म्हणजे बेफिक्र काय टेन्शनच नसतं. खेळायचं, खायचं, मस्त राहायचं हे असं. तरी पण आजकालच्या मुलांना अभ्यासामुळे एवढा लोड आला आहे डोक्यावर. पहिलं एवढा लोड नव्हता डोक्यावर, पण आजकालच्या मुलांना एवढा म्हणजे त्यांना बघूनच मला वाईट, एवढं अभ्यासन वगैरे काय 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 एवढं असतं ना. आणि त्याच्यातनं थोडंसं त्यांना असं खेळताना हे बघितलं की मला भारी वाटतं. तर आणि लाडूतला काय अजून आम्ही ॲडमिशन लाडूचं घेतलं नाही शाळेत, पुढल्या वर्षी घेणार आहे त्याचं. तर इथं आता खेळतात गुंजनचं पप्पांना लाडू खेळतात. आणि ह्याच्या आधी शिवम पण येऊन गेलता, म्हणजे त्याच्या स्कूल बस म्हणजे काहीतरी असं त्यांनी आणलेलं सगळ्याच मुलांना शाळेतली बस वगैरे करून आलती. ह्याच्या आदल्या दिवशी ती खेळून गेलता, पण दुसऱ्या दिवशी म्हणला पप्पा मला जास्त नाही तेव्हा खेळायला भेटलं, आता पण मला खेळायचं. म्हणलं खेळ असू दे. मग इथं सगळीच खेळायला लागली. आणि गुंजनला ती कार्ड भेटलेलं ते तर काय सांगितलंच तुम्हाला, एक दोन गेम खेळूच तर संपलं. आणि जाऊ द्या, त्या बहाण्यानं आलो तरी आम्ही. तर इथं मग आता लाडूला पाठवलं आहे आतमध्ये खेळायला, शिवमला आणि लाडूला पाठवलं आहे.
गुंजनला गुंजनचे ज्या म्हणजे बारक्या, जास्त बारक्या मुलांचंच होतं. शिवमचं पण जास्त उंची वगैरे नाही म्हणून त्याला आत पाठवलं. तर इथं खेळतात, बॉल टाकायच्यात पटापट त्याच्यात उचलून. आणि लाडू एकदम खुश आहे ती बघून गेम एवढा. शिवम काय एवढा जास्त म्हणजे असं हट्ट वगैरे करत नाही, तर म्हणजे गरीब आहे एकदम असा, जास्त आपण दिलं तर घेतो असं काम आहे त्याचं. त्याचं काय स्वतःहून हट्ट करत नाही, हे पाहिजे ते पाहिजे. लाडू आहे जरा हट्ट, म्हणजे हट्ट बाज आहे तो, त्याला हट्ट करता येतो, पण शिवमला काय हट्ट करता येत नाही, म्हणजे करता येत नाही म्हणजे त्याला आवडतच नाही. दिलं तर घेतो, खेळायला नेलं तर येतो, असं काम आहे त्याचं. पण लाडूचं नाही, लाडू रडू रडू म्हणतो चल चल मला खेळायला जायचं, असं काम आहे. पण सांगितलं ना त्याला व्यवस्थित समजून की असं तसं, मग ते ऐकतो पण. असं नाही की एकदमच असा रडून पडून रडून निज निज असं नाही. तर इथं आता करते ते एन्जॉय.
सरकी. ए बस, अरे बस तू बाया, बस बाया, बस बस बाया. अरे सर.
तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. आवडला असला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. Bye bye.